प्रशांत किशोर मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत. प्रशांत किशोर यांची निवडणूक व्यवस्थापन तज्ज्ञ अशी ओळख आहे आणि त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची काही दिवसांपूर्वी सदिच्छा भेट घेतली होती. आज ते पुन्हा उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत, त्यामुळे राजकीय वर्तुळात कमालीची उत्सुकता आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी धनगर समाजाच्या शिष्टमंडळासह मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, मात्र मुख्यमंत्र्यांसोबतची ही बैठक निष्फळ ठरली आहे. धनगर आरक्षणासंदर्भात केंद्राकडे शिफारस करण्याची तयारी मुख्यमंत्र्यांनी दाखवली आहे, मात्र यावर धनगर समाजाचं समाधान झालं नाहीये आणि आता सत्तावीस फेब्रुवारीला महाड चवदार तळ्यापासून मुंबईकडे long march काढण्याचा निर्णय धनगर समाजानं घेतलाय.
इथं जी मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये फक्त शिफारस केंद्राकडे पाठवतो याच्या व्यतिरिक्त कुठलीही चर्चा झालेली नाही. अगोदरच पावणे पाच वर्ष या सरकारनं वेळ काढूपणा केलाय. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सची गरज नसताना निर्मिती करणं आणि धनगर समाजाची आमची मागणी आहे अंमलबजावणीची, आमची मागणी समावेशाची नाही आहे, आमची फक्त अंमलबजावणी करायची असताना सुद्धा परत सरकार केंद्राकडे शिफारस पाठवतो म्हणतंय, हे समाजाची फसवणूक आहे.
युती झाली असली तरी युतीतली धुसफूस काही कमी होताना दिसत नाहीये. जालन्याची सीट अजूनही मिळावी अशी आपली अपेक्षा असल्याचं अर्जुन खोतकर यांनी म्हटलंय. दोन दिवसात उद्धव ठाकरेंना भेटून आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आणि याबाबतची नाराजी खोतकर यांनी Saam T V बोलून दाखवली आहे. विशेष म्हणजे दानवेंमुळे मला खूप त्रास झाल्याचा दावाही त्यांनी केलाय. पाकिस्तानवर केलेल्या सर्जिकल स्ट्राईकचं नेतृत्व करणारे निवृत्त lieutenant general D S Hooda यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. सर्जिकल स्ट्राईक दरम्यान हुडा नॉर्दर्न आर्मीचे कमांडर होते. दरम्यान काँग्रेसनं राष्ट्रीय सुरक्षेसाठी स्थापन केलेल्या कृती दलाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली. देशासाठी विजन डॉक्युमेंट तयार करण्याचं काम हुडा करणार आहेत आणि सुरक्षेशी संबंधित जाणकारांची मतं विचारात घेऊन ते एक आराखडाही तयार करणार आहेत. एक मार्चला काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत आणि त्यावेळी धुळे इथे त्यांची जाहीर सभा होणार आहे. या सभेचा आढावा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी घेतलाय. या जिल्ह्यासाठी लोकसभेचा उमेदवार कोण याबद्दल मात्र काही बोलण्यास त्यांनी नकार दिला. वंचित बहुजन आघाडी एकटी लढली तर त्यांचं भविष्य प्रकाशमय असणार आहे अशी बोचरी टीका रामदास आठवले यांनी प्रकाश आंबेडकरांवर केली. ते जालन्यात बोलत होते. वंचित आघाडीनं कितीही प्रयत्न केला तरी निवडून येण्यासाठी लागणारी मतं मिळणं शक्य नाही असंही आठवले म्हणाले. मावळ लोकसभा मतदारसंघातून पार्थ पवार यांनाच उमेदवारी द्यावी अशी मागणी मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसकडून केली जाते. ओबीसी कार्यकर्ता मेळाव्यात तसा ठराव एकमतानं मंजूर करण्यात आला. त्यासाठी शिष्टमंडळ शरद पवारांची भेट घेणार आहे.
माजी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी किसान सभेच्या long march ला पाठिंबा दिलाय. मुंबईच्या दिशेनं हा मार्च निघाल्यानंतर नाशिकपासून सात ते आठ किलोमीटरवर हा मार्च आल्यानंतर भुजबळांनी आंदोलकांची भेट घेतली. बुधवारी नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी किसान क्रांती मोर्चाच्या नेत्यांशी चर्चा केली. मात्र ही बैठक निष्फळ ठरल्यानं अखेर गुरुवारी शेतकऱ्यांनी मोर्चाला सुरुवात केली. राज्य सरकार शेतकऱ्यांची अडवणूक करून सत्तेचा दुरुपयोग करत असल्याचा आरोप राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलाय. देशात सगळ्यांना स्वातंत्र्य असून मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी काढलेल्या मोर्चाला सरकार विरोध करत असेल तर फडणवीस सरकार सत्तेचा दुरुपयोग करत असल्याचं पवारांनी म्हटलंय. मनसेचे वाहतूक सेनेचे सरचिटणीस नितीन नांदगावकर यांना मुंबई पोलिसांनी दोन वर्ष तडीपारीची नोटीस बजावल्यानंतर नेटिझन्सकडून या कारवाईला विरोध सुरू झालेला आहे. पोलिसांच्या तडीपारीच्या नोटीसीविरोधात या ठिकाणी हॅशटॅग सपोर्ट नितीन नांदगावकर या नावानं नेटिझन्सनी एक मोहीम सुरू केली आहे.